नगर ब्रेकिंग न्यूज: मुकुंदनगरमध्ये महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न, दीड लाखाच्या भिशीवरून वाद. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागात एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे. आसमा शफीक पठाण या महिलेवर केरोसिन टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणात शफीक पठाण यांचे नाव पुढे येत असून दीड लाख रुपयांच्या भिशीच्या पैशावरून झालेल्या वादातून हा प्रकार घडल्याचे सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आसमा शफीक पठाण यांनी दीड लाख रुपयांची भिशी लावली होती. संबंधित रकमेची मागणी शफीक पठाण यांनी केली असताच वाद उफाळून आला. या वादाचे पर्यवसान शिवीगाळ, मारहाण आणि अखेर जिवंत जाळण्याच्या प्रयत्नात झाले. आसमा यांच्यावर केरोसिन टाकून त्यांना पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला. घटनेनंतर गंभीर अवस्थेत आसमा शफीक पठाण यांना तत्काळ अहमदनगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. आरोपीवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. या प्रकरणामुळे मुकुंदनगर परिसरात तणावाचे वातावरण आहे. पुढील तपास सुरू आहे.
आसमा शफीक पठाण, राहणार मुकुंदनगर, छोटी मरियम मस्जिदच्या मागे. मी चार आरोपीविषयी अ, आरोपींना आरोपीविषयी बोलत आहे. ते माझा नवरा शफीक गनी पठाण, माझा भाया रफिक गनी पठाण, त्याचा म- मुलगा भाचा हा माझा अ, रेहान रफिक पठाण आणि माझा स्वतःचा मुलगा अ, मुजम्मिल शफीक पठाण यांनी मला आठ दिवसापासून खूप त्रास दिला आहे. माझी भिशी उठल्या असता मी त्यांना प- पैसे दिल्या नाही दिल्या न कारणाने त्यांनी मला आठ दिवसापासून मारहाण करत आहे. तर मी शनिवारी बारा तारखेला अ, भिंगार पोलीस कॅम्पमध्ये कंप्लेंट दिली असता त्यांनी मला आणि माझ्या भावाला खूप मारहाण केली. तर मी कंप्लेंट केल्यानंतर मी माझ्या आईवडिलांच्या इथे गेले. त्याच्यानंतर चार दिवसांनी मी परत घरी आले. माझ्या भिशीचे दीड लाख रुपये मी कपाटामध्ये ठेवले होते, ते मी घेण्यासाठी घरी आले. तर मी प- कपाट उघडून पाहिले तर कपाटाचे लॉक हे तुटलेले होते. माझे दीड लाख रुपये घेऊन ते अ, फरार झाले होते. अ, झालेले असता मी घरी आल्यानंतर पाहिले तर त्यांनी मी त्यांच्याशी वाद केला असता त्यांनी डायरेक्ट माझ्या अंगावरती रॉकेल ओतले चार लोकांनी आणि मला जाळून मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे मी खूप त्रस्त आहे आणि मी खूप म्हणजे स्वतःच्या जीवावर उदार झाले आहे. तर माझ्या मुलांखातीर आणि माझ्या स्वतःसाठी मी पोलीस अधीक्षक साहेबांना ही कळकळून विनंती करते की मी जी फिर्याद दिली आहे त्याच्यावरती त्यांनी लवकरात लवकर काहीतरी कारवाई करावी आणि मला न्याय मिळवून द्यावा, ही माझी नम्र विनंती आहे.